मिरा भाईंदर शहरात मोठ्या प्रमाणात काही रस्त्यांवर अद्यापही खड्ड्यांचं साम्राज्य असल्यानं विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पांना खड्ड्यातून प्रवास करावा लागणार आहे. मिरा भाईंदर महानगरपालिकेमार्फत शहरात गणेश आगमनाच्या अगोदर शहरातील खड्ड्यांवर पॅचवर्क करण्यात आले होते. मात्र बहुधा विसर्जनाच्या ठिकाणीच हे पॅचवर्क करण्यात आले आहेत, कारण शहरात अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्डे दिसून येत आहेत. या रस्त्यावरून आज विसर्जनाच्या वेळी मोठ्या गणेश मूर्ती घेऊन जाणार आहेत. त्यामुळे खराब रस्ते असल्यानं विघ्नहर्त्याला खड्ड्यांचं विघ्न येणार असल्याचं दिसत आहे.
नगरपालिकेने गणपती आगमनाच्या अगोदर जे खड्ड्यावरती रस्त्यावरती काम केलं होतं खड्डे बुजवण्याचा, तो काम तात्पुरताच केला होता. आता परत मिरा भाईंदर शहरामध्ये परत ते खड्डे दिसत आहेत आणि उद्या मला वाटतं ह्याच खड्ड्याच्या ह्याच्यातून गणेशाचं विसर्जन करणार आहेत ते. तर ती नगरपालिकेने विचार करावा अशी माझी हे आहे. पण मला वाटत नाही ते याच्यावरती काम आज होईल म्हणून, कारण आजच्या दिवसामध्ये काहीच करू शकत नाही आपण.